तर मित्रांनो, आपण आलोय आज बेवडे गँगचे अध्यक्ष त्यांच्या घरी. साहेब आपले, त्यांना आज मी त्यांची उखून अशी मुलाखत घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आता आल्या आल्या मी बघतोय असे दारूचे बाटल्या इथं होत्या आणि ती विमलचे. आणि हे बघा, आणि अशी विमल हे घालतच घालून फिरतात ना, अजून पण टाईटच आहेत थेट त्या. आता त्यांना बघू काय बोलतात ते. तर साहेब, काय बोलाल तुम्ही?
हॅलो हॅलो, माईक चालू आहे का?
चालेल.
तसेच तुम्ही सर्व फॉलोअर्स माझे बघत असतात व्हिडिओ चांगल्या चांगल्या, आणि तुमच्यासाठी एक असा अशी साहेब आलेले आहेत माझ्याकडे प्रतिक्रिया घेण्यासाठी. तर साहेब, तुम्हाला मी सांगतो, दारू चांगली आहे, दारू ही चांगली आहे, माणूस वाईट आहे, माणूस वाईट आहे, बोलणारा माणूस वाईट आहे. म्हणजे मी नाही हो, म्हणजे आहे माणूस चांगला, वाईट वाईट न- बघा ना, दारू दारू महाग होते, हा तेलाचा भाव महाग आहे. एक टायमाला तेल नाही घेतलं तरी परवडेल, हा तेल नाही घेतलं तरी परवडेल, पण दारू घ्यायला पाहिजे. दारूची ही जाम भारी भारी, एकदा गेली ना घशा खा घशा खाली उतरेपर्यंत ना गेली तर ती भारी वाटते, पण एकदा प्यायल्यावर मग आहे पारा हे सर्व चालतो.
पण तुम्ही कधीपासून अशी तुम्हाला सवय आहे प्यायची?
नुसता. मला सवय लागली, मी छोटा होतो, छोटा म्हणजे पाळण्यात होतो. आमच्या या गावातला आहे अमुक दामुक माणूस आहे, त्यांनी मला चमच्याने दारू प्यायला शिकवली. पहिले चमचा चम चमचा दिला माझ्या घशामध्ये, त्यांनी शिकवले मला. तो तो पी, ते नाही का आपल्या पोरांना देतात त्या अं, पोलिओ, तो पोलिओ तसे त्यांनी मला दिला.
पोलिओ. काय माणूस असेल सांग, काय बोलणार आता. त्या माणूस पण असं त्यांना भेटला, त्यामुळे त्यांची पण आज बिकट परिस्थितीमुळे आज त्यांना.
बिकट नाही, बिकट नाही, परिस्थिती एक नंबर आहे. तुम्ही बघू शकता, लोकांना वाटतं मी दारू पितो, लोकांना वाटतं मी दारू पितो, पण मी स्वतः मी स्वतः मी कुठे दारू पितो? फक्त मी तुम्हाला दाखवते कशी प्रति प्रतिक्रिया आहे. या साहेबांना मी दाखवतो, पण अंगात किती चालेल ते नाही सांगू शकत, पण मी दाखवू शकतो. त्याचा काय टेन्शन घेऊ नका. आणि अं, जरा फॉलो करा आपल्याला. तुम्ही फॉलो बिलो करत नाही, इंस्टाल नाही करत, युट्यूबला नाही करत, करा. ही आता ही इमल आहे, ही किती आहे भाव तिचा किती होता? दहा रुपये भाव होता, आता हिचा पंचवीस रुपये भाव आहे. म्हणजे दारू इमल त्याला त्याला भाव चढतो. म्हणजे किती पण असू दे माणूस, हा पैसा नसला तरी माणूस पैसा चालत येतो माणसाकडे, असं आहे.
मग ही तुमची जन्मसिद्ध हक्क आहे का डायरेक्ट?
ह्यो माझा जन्मसिद्ध हक्क आहे, मी ह्यो लढवणारच. म्हणजे निवडणुकीला पण माणूस, आता बघा निवडणुकीला माणूस उभा राहिलो काय बोलतो, पांढरा कुठे जातो तो, निवडणुकीला माणूस उभा राहिला तर तो माणूस काय बोलतो, पिणार आहेत का, पिणार आहेत का तुम्ही, हा पिणार ना, आमचा तोंड आलाय बाबा, आमचा तोंड आलाय, आम्ही नाही पिणार, पण दिली ती पिऊ. तुम्हाला मत पाहिजे ना, दारू घेऊन या, तुम्हाला आमचे चार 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 अंगठे देऊ, एका हाती चार अंगठे. अजून काही विचार असं विचारा, एकशे एक प्रश्न तुम्हाला भेटू शकतात.
मग तुम्ही जरा एवढं टेन्शन मध्ये दिसता मला. मग ती अशी ती पियानो बिनो का आणते तुम्ही?
हा ही पियानो का, ही पियानो अशी आहे, जर पक्का एखादा एखाद्याचा ब्रेकअप होतो, हा कधी कोणाचं काय पक्का अडचणीमध्ये असो, मग आपले एक याचा एक क्वार्टर ठासाची मस्त मस्त येते घ्यायची वाजवायची. सुख कलले दुःख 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 कल्ले कल्लेच आम्हाला दुःख, हे तुम्हाला सांगू शकत, त्याच्याबद्दल आम्ही काहीच बोलत नाही. पण तुम्ही बोला ना फक्त ब्रँड ब्रँडच वापरतो आपण.
पण ब्रँड आणता कुठनं तुम्ही?
कधी कधी आम्हाला स्टॉक असा येतो ना, सांगू पण नाही शकत. आता आमचाच दोस्त आहे इथं, म्हातारा बितारा झालं, बेवडं बिवडं पण आहे, बेवडं नाही बोलू शकत त्यांना. त्यांनी आम्हाला दारू प्यायला शिकवली. त्यांचं आम्ही काय करतो, जेव्हा गुरुपौर्णिमा असते ना, गुरुपौर्णिमा, तेव्हा आम्ही त्यांना मानाने शाल श्रीफल देऊन त्यांचे स्वागत करून, त्यांचे पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत करतो.
ब्रँड येऊन स्वतःच्या पैशाचा.
हा ब्रँड, हा पैसे गेले चालतील, पण त्या आपल्याला त्यांनी शिकवलं आहे. जसं आपल्याला शाळेमध्ये सराई शिकवला, हे लिहायचं ते लिहायचं, त्यांचा विषय जाऊ दे, पण हे आपल्यासाठी अध्यक्ष आहेत मोठे, प्र काय म्हणतात त्याला, त्यांचा सन्मान करायला पाहिजे.
ठीक आहे. मग असंच तुम्ही पुढं असंच करत राहाल का?
पुढं हा पुढं जायत राहू आम्ही, कारण का ही आपल्या पाठीच असणार आहे. आपण पुढे जाणार, ही पाठी म्हणजे खिशात, ही खिशात असणार, ही या खिशात. टेन्शन घ्यायचं नाही.
पण माझं म्हणणं आहे का तुम्ही अशी दारू विमल वगैरे प्यायला नाही पाहिजे आणि खायला पण नाही पाहिजे.
मग जीव द्यायला लागेल माणसाला, माणसाला जीव द्यायला लागेल.
मग हे खाण्यापासून तुम्हाला काय भेटतंय का? तुमच्या आधीच हाडं एकदम कमकुवत आहेत, मग खाऊन काय फायदा आहे का सांगा मला.
ते हा हाड पसल्यावर नका जाऊ तुम्ही, म्हणजे एवढी स्टील आहे ना, ही स्टील बॉडी, तुम्हाला बघायचे का?
नाही नाही राहू दे आता. पण कसं आहे ना,
नाहीतर बघायचे असं एखाद्याला आडवाच करेल आता, डायरेक्ट आडवाच. एक काय फक्त घशाखाली गेली आडवा.
मला पण तिकडनं एक बाहेर नाही समजला. वि आपला आपले काय बोलतात, तुमचं काय नाव बोललं तुम्ही?
विकास विकास
विकास. तर विकास मला समजलं नाव. त्याने आपले
बॉटल आडव्या केलेल्या आहेत.
आ बॉटल आडव्या केलेल्या दिसल्या मला आणि असे लोकांनी सांगितलं. तर मी त्यांना बोललो नक्कीच त्यांना व्हिजिट द्यायला जाईल एक दिवस, त्यांची मोठी मुलाखत घेईन मी.
हे खूप लांबून आलेले आहेत, बाहेरून आलेले कुठून तरी, ते आपल्याकडे व्हिजिट द्यायला आले इथे माझ्याकडे. त्यांचे पण साल श्रीफल देऊन मी स्वागत करणार आहे थोड्या टायमात.
नाही नाही स्वा
अजून एक ठासल्यावर.
नाही नाही स्वागत नका करू, पण आम्हाला तुमचा मुलाखत घ्यायची होती म्हणून आम्ही एवढ्या लांबशी इथं आलो, खर्च पाणी करत खाऊन पिऊन आलोय.
अच्छा अच्छा, हो का? नाही तर घरात आपल्या जेवायला आहे, शकटाय शेंगा केल्यात, कारण का आज आहे सोमवार, म्हणजे शकटाय शेंगा चालून द्यायचं.
नाही नाही जेवायला बसलो तर विषय नाही, नको आम्हाला त्या, आम्ही जेवून बिवून आलोय.
अच्छा,
त्यामुळं बोलत होतो तुम्हाला कधी तुम्ही दारू सोडायला पाहिजे, माझं असं मत आहे.
नाही नाही, दारू नाही सोडायची, दारू नाही.
आणि विमल सोडायला.
हां, नाही नाही, दारू नाही सोडायची. ब्रँड आहे तर ब्रँडच वापरणार, टेन्शन घ्यायचा नाही.
आता पण तुम्हाला मागाशी विचारलं मी, हे तुमचा मूल आपला जन्मसिद्ध हक्क आहे, तर तुम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही.
हां, हक्क आहे, राहणार नाही, राहणार नाही, मिळवणार एक दिवस तरी, एक दिवस मिळवणार.
म्हणजे स्वतःची तुम्ही कंपनी खोलणार काय?
ही कंपनी मी मेलो तरी ना, मी मेलो मी मेलो तरी माझा तिथं ह्या लावा बॅनरवर साहेब असा फोटो टाका, साहेब तुम्ही होते आमच्यासाठी खास. ही म्हणजे ह्यो ब्रँड दिसायला पाहिजे, म्हणजे आपल्या चॅनलला नाही दिसला तरी चालेल, पण ब्रँड दिसायला पाहिजे.
Branded fight,
Brand is brand.
branded friend, branded friend नाही तो, ब्रँडेड फाईट आहे,
हा राईट.
Branded fight.
तर अशी स्टॉक आप आपल्याला स्टॉक अवेलेबल पण असतो, कधी मेसेज करा मला, असतो. ह्यो पण स्टॉक आहे, म्हणजे रात्री कुठून जायला नको, काय झालं तरी कुठं गावात भांडणं झाली कुठं पटकन एक ठासाची ठासाची ना पटकन जायचा, असं आहे.
मग तुम्हालाच तिथं कुतवला तर मग काय कराल तुम्ही?
चालेल, येतो पक्का हरामी दिसतोय साला. हां, जर कुतोला इथं भाई माणसाच्या डोक्यात ना, माणसाच्या डोक्यात फक्त एक थोडासा गोट गेला ना, थोडासा गोट, तुम्ही फक्त बघा एखाद्याला आडवाच आडवाच केला त्याला समजा केलाच त्याला.
पण तुम्ही इथनं पिऊन झाला तर तुम्ही ठेपलं ठेपलं जाणार तिथं.
नाही ठेपलं नाही, ठेपलं नाही.
जसा बायकोला बायकोला आपण बघितला म्हणजे आपण बारमधून कुठंतरी पिऊन आलो, सरळ सरळ चालायचा. म्हणजे आपल्या आपण वाकडा वाकडा चालतो. जर आपली समोर बायको दिसली आपण सरळ सरळ जाणार. बाबा काय आहे? मी नाही दारू पीत, मी कुठं कुठं काय काहीच नाही.
मग तुम्ही एवढं बायकोला घाबरता?
बाई आई म्हणते बायकोच्या पदराखाली आहे. नाही नाही, बायको म्हणते आशीच्या पदराखाली आहे, आईच म्हणते बायकोचं बैल आहे. नाही, आपण आपण नाही घाबरत. आपण सांगितलं बायक बायकोला कशाला घाबरायचा? हा, आपल्या आपण पदरची पितो, ते घाबरायचं नाही.
ओके. तो गाणं पण आहे ना एक, आमच्या प
कोणता? दारू पिऊनशी पांड्या गेला ग, पिऊनशी पांड्या गेला. मग मग
नाही तो नाही, आमच्या पदरची आम्ही पिली, आमच्या पदरची आम्ही पिली.
आम्ही पिली नाही कुणाच्या अं, घशाखाली गेली, असं काहीतरी आहे ना.
नाही असाच आहे तो, असाच आहे.
असंच आहे, असंच आहे, असंच आहे. पण अं,
मग तो बरोबर बोलले ना कधी.
एक नंबर.
कसं आहे, स्वतःचा कमाईचा पिला तर जीवावर लागतो.
स- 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 कमायचं म्हणजे मी कुठं आरामाचं पितोय, आरामाचं खातो का? मी कधी कुणाचा आरामाचा नाही खात. फक्त जातो दोन तीन जणांना लुटायला फक्त बस. अं, पण जातो म्हणजे करतो मेहनत करून मी कमवून मी पितोय दारू.
मग तुमची हल्दी लग्नात फुल सोय असेल ना गेल्यावर?
हल्दी लागणं माझ्या फक्त आडवा आडवाच झोपा तुम्ही. मला लागणार मीच आडवा, म्हणजे लोक आडवी लोक आडवी जात होतील. मी बाबा फक्त तुम्हाला किती स्टॉक असेल या आपलं फ्रीज कपाट्या दारूनी दारूनी भरलेले असेल.
काय बोलतो मग, कपडे बिपडे आहेत कुठं?
हं?
कपडे बिपडे ठेवता कुठं मग दारू?
कपडे या इथं आपला सोफ्याखाली, आपल्या सोफ्यामध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये बेडमध्ये रास कपडं.
ओके. मग तुमची हल्दी लग्नाला फुल सोय करत असतील लोक.
आपले कुठं हल्दी बिल्दी हल्दी लग्न सोय नाही. आपण कुठं कोणाच्या जायत पण नाही. हा, आपण जातो फुकट प्यायला कोणाची तरी, पोरा मित्र मित्र भेटले तरी जातो फुकट प्यायला. ते नाही सांगू शकत त्याला ना, फुकट चॅनलमध्ये इज्जत घालू. तर पैसा देऊन आपण पितो, कुणाच्या आपण फुकटच्या आरामाची नाही पित.
असं पण आहे का?
हो.
मग ठीक आहे.
तुम्हा तुम्हाला देऊ का एक पॅक फोडून?
नाही आम्ही नाही, आम्ही
हं? आपल्या इथे आहे बघा, इथं अं, सोन्याची गालाचं म्हणे आपल्याकडे. या अशी आहे ना, म्हणजे पंचामृत घ्यायचा पटकन, पंचामृत घ्यायचं. कारण काय आता मी ठेवलेलं पेन ही पटकन म्हणजे कोणाला कोणाला लोकांना दिसायला नको, म्हणजे डो डोळ्या नजरेसमोर नको यायला लोक. ही पटकन ह्याच्यात टाकायची, प्यायची, हां वाढायची का झाला. आणि लगेच ती झाला धुवून ठेवायचं, लगेच पेन हे टाकून मोकलं.
म्हणजे लोकांना लोकांच्या नजरेखाली नाही याचा. हा, आता मी तुमच्या नजरेखाली तर नाहीच आहे, लोकांच्या नजरेखाली पण नाही का मी दारू पितो म्हणून. आहे का? पितो का मी दारू?
नाही नाही.
हे फक्त दाखवलंय आम्ही, मी तुम्हाला दाखवलंय. मी जास्त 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 दारू नाही पे पे
ते तुम्ही अशी तुमची टेक्निक आहे ना जरा, ती टेक्निक जामच तुमची टेक्निक आहे.
हा
कधी कुणाला सुत्या बनवायचा तर तुम्हाला तुमच्याकडनं शिकवून घ्यावा लोकांना लोकांनी. मला आता दोन मिनटं तुमच्या समजलं. आता जो ग्लास आहे सोन्याचा, त्यात बोलतो तुम्ही यात दारू टाकून पितो, लोकांना समजेना समज.
हा समजणार नकोसाठी. तर आम्ही अशी म्हणजे ती टेक्निक आहे आमची. तर मी कोणाला चुत्या बनवेल का सांगा? बनवेल की चुत्या? तर मी लोकांना चुत्या बनवेल, लोकांना मला चुत्या बनवणार असं आहे.
नाही.
पण कशा आता कशा एकच दणका मारला, एकच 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 क्वार्टर झाली. याला बोलतात क्वार्टर, म्हणजे ninety ninety quarter बोलतात, ninety McDowell.
Quarter okay, no problem.
Yes.
असो. तर तुमची
तुम्हाला पण इंग्लिश येतो का?
हा मग इंग्लिश
मला फक्त इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला मी साठ सारखा लिहितो, बोलतो, बोला इंग्लिश. एखाद्या घाशामध्ये दारू गेली मग बघा इंग्लिश सांगकान लिहितो, बोलतो माणूस. I this people people is same सेमेसो समोस.
समोस समोसे.
ते बाबा आमच्या लोकांची आहे बोलण्याची पद्धत आहे. सम students students is countries countries ती खालच्यालची गली, खालच्यालची गली, तिथून आम्ही निघतो पटकन, गली गली निघतो आम्ही पटकन.
student. हां हां,
हा, फक्त ठेपा ठेपा टाकत निघायला लागतो, कालूक आहे ना तिथं.
आलो की आलो की, बरोबर आहे
अजून काही प्रश्न विचारायचं विचारून टाका.
ना. आता आम्ही पण जरा निघतो, बरीच वेळ झालेला आहे ना.
ओके.
तर उद्या आमचा पण पुढचा कार्यक्रम आहे, तिथं आम्हाला पण जायचं आहे थोडासा.
अच्छा.
तर तिथं आम्हाला जाम टाईम लागणार आहे, म्हणून आज तुमच्यासाठी मी एवढ्या लांबशी तुमची मुलाखत घेण्यासाठी एवढा खर्च पाणी करून मी स्वतः इथं आलो आहे. तुमची वि मुलाखत घ्यायची होती, त्यामुळे मी सगळ्यांना धडपडत आलो इकडं.
अच्छा. अरे वा.
रस्त्या बिस्त्या खड्डं बिड्डं काहीच बघितलं नाही, डायरेक्ट भेटेल त्याला उडवतो, डायरेक्ट उडवीत आलो. बोललो आज घेणार म्हणजे घेणारच मुलाखत.
मुलाखत तो घेणार नाही, तो घेणार नाही. तो खिशाच्या पटकन पटकन खिशाच्या नाही, चपा चपा चपा.
नाही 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 राहू दे, नाही राहू दे, नाही नाही
हां, घे घे घे.
तो घेत नाही. मी त्यांना आग्रह करतोय घ्यायची, मी त्यांना आग्रह करतोय बघा तो घेईल घेईल घे घे घे.
नाही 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 राहू
फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी फक्त घ्या, फक्त घ्या, लोकांना नाही खाणार, ठेवा तुमची मर्जी.
नाही नाही
ती नाही घेतली पण मी आग्रह करतो, पण ते खाली ठेवून दिली, खाली ठेवून दिली, ते पिणार नाही.
नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ करण्याचा असा एक उद्देश होता की आम्हाला लाईक, सबस्क्राईब, फॉलो तुम्ही करावा, यासाठी आम्ही व्हिडिओ केलेले आहे.
मित्रांनो ही फक्त आम्ही दाखवण्यासाठी केलेली आहे.
दाख दाखवा. बाकी दारू बिरूचं काय नाही, ही पाणी आहे, हळद टाकले,
हळद नाही मसाला आहे, हे तुम्हाला दिसत असेल मसाला आहे.
हळद हळद मसाला मिक्स आहे. आणि हे थोडासा खर्च केला, जाऊ दे, जरा दाखवण्यासाठी काय.
हा हळद मसाला दाखवण्यासाठी, कारण आमची खूप दिवस मित्रांनो व्हिडिओ येत नव्हती, कारण काही कारणास्तव पोरं वगैरे बाहेर जात होते आणि पेपर पेपर वगैरे चालू आहे, कारण की दिवाळीचं सीझन चालू आहे, त्यामुळं पेपर वगैरे चालू आहे, त्यामुळं व्हिडिओ आम्ही बनवले नाही. कारण ही फक्त आम्ही व्हिडिओ बनवले. ही आमची आहे रूम आहे, तुम्हाला दाखवतो मी. ही बघा ही रूम आहे, रूममध्ये आम्ही केलेले आहे, बॉटल वगैरे ठेवलेले आहेत. फक्त आम्ही काय अशी व्हिडिओ बनवली नाही ना. असो व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब शेअर करत जा मित्रांनो, आणि असं आम्हाला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ चांगली व्हायरल होऊ द्या. फक्त आता हेच थंबनेलला प्रणय, हेच थंबनेलला या कर. चला मित्रांनो तर बाय. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असंच फटाकडे वगैरे नीट वाजवा, कारण की मी थोडासा मी आज भाजलो आहे, थोडासा लागला आहे, जास्त नाही. तर मित्रांनो दिवाळी चांगली जाऊ द्या. फराळ वगैरे बनवला असेल तर आमच्या घरी पाठवा, मी भले तुमच्या घरी उद्या उद्या ना मला मला मेसेज करा, मी येतो. चला मित्रांनो बाय. तर काहीच व्हिडिओसाठी बघा काय काय करणार करायला लागतो आम्हाला. ही विमल आहे, ही ही सर असो जसं बायको बायकोच्या गळ्यात सर देतात तो सर बनवतोय. तुम्हाला समजेल आता व्हिडिओ कशी बनवली ती. आणि तुम्ही व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो तर शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.